परिच्छेद सात क्रमांकाचा कार्याध्यासाची सामुग्रीचं कथन कोणाच्या मते? पूर्व पक्षाच्या मते. पंक्ती वाचतो, होईल तेवढं आपण पटकन बोला. एक, सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार. आणि दोन, तीन प्रकारचा दोष म्हणजे कसा? एक, प्रमाता दोष, दोन, प्रमाण दोष, तीन, प्रमेय दोष. पाहणारा तो हम्म पाहणारा तो प्रमाता, ज्याच्याद्वारा पाहतो ते प्रमाण, आणि ज्याला पाहतो ते प्रमेय. अंतकरण अवच्छिन्न चैतन्य कोण? प्रमाता. अंतकरण वृत्ती अवच्छिन्न चैतन्य प्रमाण, आणि विषय अवच्छिन्न चैतन्य प्रमेय. आणि या तिन्ही ठिकाणी लागतात दोष. पुढे येणारच आहे, तरी एकदा बोला. प्रमात्याच ठिकाणी दोष लागतात,
लोभ भय
लोभ भयादी, प्रमाणाच ठिकाणी पित्तमलादी, आणि प्रमेयाच ठिकाणी सादृश्यादी. बघा आता हे काय बोलतात बघा. ही कार्यादेशाची काय आहे? सामुग्री आहे. या सामुग्री वाचून अध्यास घडणार नाही. कोणाच्या मते?
पूर्वपक्षाच्या
पूर्व पक्षाच्या मते. अध्यासाचे लोकप्रसिद्ध दृष्टांत म्हणजे एक, रज्जू सर्प, दोन, शुक्ती रजत, तीन, स्थानुपुरुष वगैरे वगैरे. म्हणजे स्वप्न वगैरे सुद्धा याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. जगतात ज्याने काय पाहिलेलं आहे पूर्वी? सत्यसर्प किंवा सत्य रजत म्हणजेच रुपे. रजत म्हणजे रूप, रूप म्हणजे चांदी, ठीक ना. रजत म्हणजे काय आता आपल्याला माहिती आहे, पण एखाद्याला नवीन वाटायला बाबा हे काय रजत आणि रुपे आहे ना, तर रजत म्हणजेच रूप आणि रूप म्हणजे चांदी.
मला पैसे वाटले.
अच्छा, नाही नाही, हा रुपये म्हणजे तुम्हाला वाटलं रुपये आहे ना, हा ठोकळा ठका शिक्का वगैरे, ठीक आहे.
पैसे म्हणजे असं शिक्का शिक्का मला वाटलं शिक्का.
शिक्का नाही, पण इथं रूप म्हणजे चांदी, ठीक ना. बघा, जगात ज्याने सत्य सर्प किंवा सत्य रजत म्हणजेच रुपे, रुपे म्हणजे चांदी पाहिली असेल त्यासच, म्हणजे ज्याने सत्य सर्प पाहिला असेल त्याला रज्जूवर म्हणजे दोरीवर सर्पाचा, किंवा ज्याने सत्य रूप म्हणजे रजत म्हणजे चांदी पाहिली असेल त्याला शिंपल्यावर म्हणजेच शुक्तीवर कशाचा? रुपयाचा म्हणजे रजताचा काय होईल? अध्यास. आणि अध्यास म्हणजेच भ्रम होतो. म्हणजे सत्य सर्पाच्या ज्ञानाचा संस्कार ज्याच्या अंतकरणात असेल त्यासच रज्जूवर कशाचा अध्यास होईल? सर्पाचा अध्यास होईल. आणि तेच पुढे चालवून घ्यायचं. त्याचप्रमाणे सत्य रजताचा अध्यास असेल तर शुक्तीवर सत्य रुपयाचा अध्यास ज्ञान असेल तर शुक्तीवर रजताचा, आणि सत्य पुरुषाचं ज्ञान असेल तर स्थानवर पुरुषाचा अध्यास होईल. त्याचप्रमाणे ज्याच्या अंतकरणात सत्य रुपयाचा किंवा सत्य पुरुष ज्ञानाचा संस्कार असेल त्यासच सिंपीवर रुपयाचा आणि स्थानवर पुरुषाचा, म्हणजे ज्याच्यावर स सत्य रुपयाचा ज्ञान असेल त्याला कशावर कशाचा अध्यास होईल?
पुरुषाचा सिंपी
शिंपीवर रजताचा, शुक्तीवर रजताचा. आणि ज्याला सत्य पुरुषाचा संस्कार असेल त्याला स्थानवर पुरुषाचा अध्यास होईल.
स्थानू स्थानू म्हणजे काय, तर ते म्हणतात झाडाच्या खोड आहे ना, म्हणजे वटलेलं, म्हणजे ज्याच्या फांद्या तोडलेला आहे असं एखादं झाडाचं खोड, त्याच्यावर त्याला स्थानू म्हणतात. हा स्थानू कोणता शब्द आहे, म्हणजे कोणत्या भाषेतला आहे? संस्कृत भाषेतला आहे, आहे ना. आणि खोड म्हणलं का <laughs> मराठी भाषेतला आहे. ठीक ना, म्हणजे काय एवढं काय पिंजून पाहण्याची गरज नाही, पण आपलं एक सहज बघा. स्थानूवर म्हणजे झाडाच्या खोडावर पुरुषाचा अध्यास होईल. सत्य वस्तूच्या ज्ञानाचा संस्कार नसेल तर त्यास अध्यास होणार नाही. हे कशा करता बोलतो? दृष्टांतामध्ये रज्जूवर सर्पाचा अध्यास होण्याकरता तिथे काय सामुग्री आहे? सत्य वस्तू ज्ञानजन्य सामुग्री आहे, पण कुठे नाही? सिद्धांतात नाही. बघा, तद्वत तिथे शब्द लावायचा आपण मनाने. तद्वत म्हणजे त्याप्रमाणे आत्म्यावर अहंकारादी बंध अध्यस्त म्हणावायचा असेल, म्हणजे याचा मतात काय नाही, तो अध्यस्त नाही, काय आहे? सत्यच आहे. आणि तुम्हाला काय म्हणायचं पूर्व उत्तर पक्षाला अध्यस्त, तर अध्यस्त म्हणावायचा असेल तर पहिलं काय भेटलं पाहिजे? सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार भेटले पाहिजे. बघा, आत्म्यावर अहंकारादी बंध अध्यस्त म्हणावायचा असेल तर अहंकारादी बंध कोठेतरी सत्य असून त्या सत्यबंधाच्या ज्ञानाचा काय असला पाहिजे? पुन्हा संस्कार असता तर अहंकारादी बंध आत्म्याच्या ठिकाणी अध्यस्त आहे असे म्हणणे कदाचित तेही त्याला संयुक्तिक वाटत नाही, पण कदाचित ते संयुक्तिक झाले असते. असं कोण बोलतो? पूर्व पक्ष. कोणाला? उत्तर पक्ष नाम सिद्धांत. म्हणजे कोणती मीम कोणता मीमांसक कोणत्या मीमांसकाला बोलतो? पूर्व मीमांसक उत्तर मीमांसकाला बोलतो. पण अडचण ही आहे की वेदांत मतात आत्म्याशिवाय केव्हाच आणि काहीच आणि कुठेच असंही घ्या काय नाही, सत्य नाही. आणि सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार काहीच आणि कुठेच सत्य नाही असं का? कारण ब्रह्म सत्यम जगन मिथ्या आहे ना, त्यामुळे रज्जू सत्य आहे आणि तिच्या अतिरिक्त सत्य सर्पाचे संस्कार आहे. तसं ब्रह्म सत्य आणि ब्रह्माच्या अतिरिक्त सत्य अहंकारादी बंध असला पाहिजे आणि त्याचे पूर्वीचे संस्कार असले पाहिजे. पण सत्य तर बंध कधी नाही. आपल्याला वाटतो तो आपला भ्रम आहे, आणि भ्रमातली वस्तू सत्य होते का? जरी वाटले तरी होत नाही. म्हणून सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार तर अध्यासाचे काय आहे? कारण आहे. दोन कारणापैकी प्रथम कारण आहे बंध कोठेच सत्य नसल्यामुळे सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्काराचाच असंभव आहे आणि म्हणून बंध काय म्हणणे संभवत नाही, अध्यस्त म्हणणे संभवत नाही. जाऊ द्या, एक सामुग्री नाही म्हणून काय झालं, पुढची सामुग्री तरी आहे असं तुम्ही कदाचित म्हणाल, पण तीही नाही. कोणती? दोषत्रय, त्या संबंधी बोलतो बघा. शिवाय दोषत्रय संभवत नाही. शिवाय म्हणजे सिद्ध आपलं दाष्टांतामध्ये सत्य अध्यासाच्या कारण सामुग्रीपैकी जे दोषत्रय लागतात ते सुद्धा संभवत नाही. कसे नाही ते सांगतात. एक, प्रमाता दोन, प्रमाण तीन, प्रमेय. हे तीन का तीन दोष येतात, म्हणजे दोषत्रय पाहिजे ना. त्यापैकी प्रथम प्रमेय दोषाचा असंभव सांगतो. पहिला प्रमेय काय घेतला, कारण हा एकदा कळाला का पुढचे दोन नाहीच आहे, मग त्यांच्या ठिकाणी दोष नाही आहे, काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आपण पाहिलं ना, मला मुलगाच नाही तर मग कडा घेण्याचा प्रश्नच नाही. तसं अध्यास होण्याच्या पूर्वी कोण नाहीच, प्रमाता आणि प्रमाण नाहीच आहे, मग त्यांच्या ठिकाणी दोष नाही हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
प्रमाता आणि
फक्त आता कोणता दोष नाही सिद्ध करलं केलं म्हणजे झालं प्रमेय दोष नाही.
प्रमेय.
प्रमेय कशाला म्हणतात?
साधू
ज्याला पाहतो त्याला प्रमेय म्हणतात. मग अधिष्ठानाला प्रमेय म्हणतात, प्रमेय म्हणतात का आरोप्याला प्रमेय म्हणतात? दोन्हीलाही प्रमेय म्हणतात. आणि दोन्हीमध्ये दोष लागतो कोणता?
सादृश्य.
सादृश्य. सादृश्य म्हणजे सारखेपणा, एकपणा, एक सादृश्य. आणि दृष्टांतात आहे की नाही? शुक्ती रजत या अध्यासात काय सादृश्य आहे?
चकचकणी.
चकचकीतपणा. आणि रज्जू सर्प अध्यासात काय सादृश्य आहे? लांबटपणा. म्हणजे त्या प्रमेय आणि आरोप्यामध्ये काय आहे? अधिष्ठानामध्ये, दोन्ही प्रमेयामध्ये काय आहे? सादृश्य आहे. आणि असं कुठे नाही, दार्ष्टांतात नाही, सिद्धांतात नाही. असं कोणाचं मत आहे? पूर्व पक्षाचं. काय म्हणतं बघा, ज्या वस्तूचे ज्ञान होते तिला काय म्हणतात? प्रमेय म्हणतात. ज्या वस्तूचं ज्ञान होतं तिला प्रमेय म्हणतात. दृष्टांतात रज्जू काय आहे? प्रमेय असून तिजवर सर्पज्ञान होते ते आपला बघा, दृष्टांतात रज्जू प्रमेय असून तिजवर सर्पज्ञान होते. तिजवर म्हणजे त्या रज्जूवर, अधिष्ठान रज्जूवर कशाचं ज्ञान होतं आपल्याला? सर्पाचं. कधी? भ्रमात, मंद अंधकारात रज्जूवर सर्पाचं ज्ञान होते. त्या सर्पज्ञानाचा विषय कोण? सर्प, तोही प्रमेयच आहे. आता आपल्याला वाटेल रज्जू प्रमेय का सर्प प्रमेय, तर दोन्ही प्रमेय, कारण रज्जू काय आहे? अधिष्ठान, आणि सर्प काय आहे? आरोप्य. म्हणून आपण त्या दोघाला काय म्हटलो? प्रमेय. आणि का ज्याचं ज्ञान होतं त्याला प्रमेय म्हणतात. मग रज्जूचं ज्ञान होतं का सर्पाचं? दोघांचं होतं. भ्रमात होतं सर्पाचं आणि प्रमेत होतं रज्जूचं, आणि दोघांचं ज्ञान होतं, ज्याचं ज्ञान होतं ते प्रमेय असतात.
रज्जू सर्पाचा.
म्हणून अधिष्ठान प्रमेय का आरोप्य प्रमेय, दोन्ही प्रमेय. दोन्हीमध्ये दोष लागतो कोणता? सादृश्य दोष लागतो ना. आहे का? आहे. काय आहे? लांबटपणा आहे. तेच आता सांगतात बघा. त्या सर्पज्ञानाचा विषय सर्प तोही प्रमेय आहे. त्या दोन प्रमेयामध्ये म्हणजेच कोण? अधिष्ठान रज्जू आणि आरोप्य सर्प यामध्ये लांबटपणा वगैरे सादृश्य आहे. आता वगैरे म्हणजे काय? दोरी आडवी तुडी पडलेली असती, सर्पही आडवा तिडवा असतो, दोरी अशी आहे ना, कधी काही मोठ्याले असतात, काही छोट्याले असतात, काही सर्पही मोठ्याले असतात, काही छोट्याले असतात, काही दोरी सुद्धा अशी कधी कधी असे ते सुंबाचे ते वाळलेली दोरी असली ती अशी फुतकारताना दिसते, तसं सर्पही कधी दिसतो. बऱ्याच काही सादृश्य असतं. आपल्याला लांबटपणा भेटलं म्हणजे आपलं कार्य आता झालं. बाकीचं काय काय सादृश्य असतं ते तुम्ही निवांत बघा. लांबटपणा वगैरे म्हटले ना, ते वगैरे करता दोन तीन गोष्टी आपण पाहिल्या. लांबटपणा वगैरे सादृश्य आहे. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे शिंपी आणि रुपे यांच्या ठिकाणी चकचकीतपणाचे सादृश्य आहे. चमचम चमचम करते कोण? शिंपलं. आणि तशी चमचम करते कोण? चांदी. म्हणजेच रुपे म्हणजेच रजत म्हणजेच काय? रजत. आता आपण संस्कृत शिकतोय ना, म्हणजेच काय मग रजत. म्हणजे विचारसागरामध्ये त्याच्याकरता रजत शब्द आला ना, मग रजत आहे ना. बघा, म्हणून सर्पा रज्जूवर सर्पाचा व शुक्तीवर रुपयाचा अध्यास होतो. अध्यासाच्या सरणीत, सरणी शब्दाचा अर्थ घ्यायचा प्रक्रिया आहे ना, प रीती पद्धती. अध्यासाच्या सरणीत बोलवायचे म्हटले तर अधिष्ठान रज्जू, ते आपण दोन शब्द दिले ना, तुम्हाला नवीनच कसं काय आणले, रज्जूला अधिष्ठान, सर्पाला आरोप्य, ते इथले शब्द आहे. मग अधिष्ठान कोण? रज्जू. आणि आरोप्य कोण? सर्प. यामध्ये काय असावे? सादृश्य असावे लागते. दृष्टांतात आहे की नाही? आहे. दाष्टांतात अधिष्ठान कोण? व्यष्टी दृष्टीने आत्मा. आरोप्य कोण? अहंकारादिबंध. यांच्यामध्ये काय पाहिजे? सादृश्य पाहिजे. सादृश्य आहे का? नाही. ते सांगतात. आता आत्मा अधिष्ठान आणि अहंकारादी सर्व जगतरूपी बंध हा काय आहे? आरोप्य आहे. आणि यांच्यामध्ये काय पाहिजे? सादृश्य. कारण ते दोन्ही काय आहे? ते दोन्ही काय आहे? प्रमाता प्रमांतर प्रमेय. ते दोन्ही काय? प्रमेय. प्रमेयात काय लागतं? सादृश्य दोष लागतो. आहे का? नाही. तो का काय म्हणतात पूर्वपक्ष, सादृश्य तर नाहीच, उलट कसा आहे? तमप्रकाशवत विरुद्ध स्वभाव, असा अध्यास भाष्यामध्ये पुढे बोलता येतात आपल्याला. ज्या वेळेला बृहत प्रस्थानत्रयाचे चिंतन करणार त्यावेळेला तमप्रकाशवत, तम म्हणजे अंधकार आणि प्रकाश यांचा किती विरोध असतो? जमीन आसमानचा विरोध असतो. कारण प्रकाश कधी अंधार होत नाही आणि अंधार कधी प्रकाश होत नाही. ज्या वेळेला प्रकाश आहे त्यावेळेला अंधार नाही, ज्या वेळेला अंधार आहे त्यावेळेला प्रकाश नाही. काय म्हटलं आमच्या गावातल्या ना माणसाचं नाव प्रकाश आहे, ते तो अंधारातच असतो. <laughs> मग तो आडनावाचा प्रकाश आहे, काय नाही, तो प्रकाशरूप प्रकाश नाही. कारण प्रकाश आणि अंधार दोन्ही एकत्र येत नाही. तसं कोण दोघं एकत्र येत नाही?
आत्मा आणि
आत्मा आणि अहंकारादी बंध आहे ना, ते दोन्ही काय आहे? प्रमेय आहे. दोन्ही काय आहे? प्रमेय आहे. आणि त्या दोघांमध्ये काय पाहिजे? सादृश्य पाहिजे. पण काय नाही? सादृश्य नाही. का नाही? नाही आहे ना. का नाही आता ते आम्हाला माहिती नाही, पण सादृश्य नाही. आणि नाही म्हणूनच काय नाही, अध्यस्त नाही. नाही म्हणूनच काय नाही, अध्यस्त नाही. बघा आता बोलतात, उलट प्रकाश आणि अंधार याप्रमाणे अत्यंत विरोध आहे. आत्मा कसा? प्रत्येक म्हणजे सर्व पदार्थाचे आत आणि बाहेर, आत आहे. प्रत्येक आहे म्हणजे सर्व आहे. आपल्या मागे गेलो होतो बघा प्रत्येक, म्हणून आपण त्यावेळेला प्रमाणे म्हणजे आत्मा, प्रत्येक, त्वंपद, लक्ष, साक्षी, कुटस्थ आहे ना, हे नावं पाहिले.
प्रत्येक प्रत्येक साक्षी, कुटस्थ.
प्रत्येकाचा अर्थ पाहिला होता. त्यावेळेला आपण अर्थ केला होता सर्वाघटी राम प्रत्येक करता, हे याचं कारण सर्वाच्या आत आहे. तो इथलं पंक्ती बघूनच तिथे आपण अर्थ केला होता. म्हणजे प्रत्येक म्हणजे सर्वाच्या आत कोण? आत्मा. आत नव्हती, व्याप नव्हती ती आत्मा, तो सर्वाच्या आत आहे. कोण? आत्मा. आणि बंद कसा आहे? पराक म्हणजे सर्वांच्या बाहेर आहे किंवा बाहेर म्हणजेच दूर आहे.
म्हणजे आत्मस्वरूपापासून तो दूर आहे. म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी तत्वता त्याची सिद्धीच नाही म्हणून दूर आहे. आणि आत्मा विषयी, विषयी शब्दाचा अर्थ विषयी म्हणजे स्वयंप्रकाश. अन्यान भासेती स्वयं भासेती साधन विना इति स्वयंप्रकाशा किंवा अवेद्यत्वे सती अपरोक्ष रूपत्वम स्वयंप्रकाशत्वम. सगळ्या जगाचं प्रकाशन तो करतो, त्याच्या प्रकाशनाकरता कोणाचीच गरज नाही. यदादित्य गतम तेजो जगत भास येते खिलम यच्चंद्रमशी यच्चाग्नो तत्तेजो विद्धिमाकम याची या महातेजे तेज होताशना हो असं म्हटलंय. म्हणजे सगळ्याचं प्रकाशन करणारा कोण आहे? आत्मा आहे. म्हणून तो कसा आहे? स्वयंप्रकाश आहे. आणि बंद, त्याचं प्रकाशन करावं लागतं. बंद म्हणतो का मी बंद आहे? नाही. म्हणजे कंचा कसं आहे बंद? जड आहे. कारण जडाची व्याख्या काय आपली? ज्याला स्वतःचं ज्ञान नसतं, अन्याचं ज्ञान नसतं, त्याला जड म्हणतात. बंदाला स्वतःचं ज्ञान आहे का? त्याला विचार what is your name, तो म्हणेल का अहम? नाही तर काय उत्तर कसं देता येईल त्याचं? हा, माय नेम is बंद. <laughs> रामकृष्ण ते लवकर येईल ना मला, आहे ना. तो म्हणेल का माय नेम is बंद असं म्हणेल का? नाही. आणि तो म्हणेल का मला प्रश्न विचारणार आपण कोण? नाही. म्हणजे त्याला स्वतःचंही ज्ञान नाही, अन्याचंही ज्ञान नाही, म्हणून बंद काय आहे? जड आहे. म्हणून बंद काय? जड आहे. आणि आत्मा कसा आहे? आत्मा त्या बंदाचं बंद रूपाने प्रकाशन करतो आणि त्याचं प्रकाशन करता कोणाची गरज नाही. म्हणून आत्मा कसा आहे? स्वयंप्रकाश आहे. बघा, म्हणून बघा, आत्मा विषय म्हणजे स्वयंप्रकाशमान व बंद विषय जड आहे. या प्रमा या प्रकारे विरुद्ध धर्मवान आत्मा आणि अनात्मा या दोघांमध्ये अध्यास घडणे काय नाही? शक्य नाही. कारण दोघांमध्ये लक्षण साम्यात एकत्व सिद्धी आणि प्रमेयामध्ये तर सादृश्य लागतं आणि ते दृष्टांतात आहे, दाष्टांतात नाही, म्हणून अध्यास म्हणणं संभवनीय नाही. वास्तविक दोन पदार्थ, आता तुम्हाला राव पण सादृश्य, दोन पदार्थात सादृश्य असणं काय दोष आहे? दोन पदार्थामध्ये सादृश्य सारखेपणा असणं दोष नाही, हे खरं आहे, पण त्याच्यामुळे अध्यास घडतो ना, भ्रम होतो, म्हणून त्याला काय म्हणलेलं आहे आम्ही? दोष म्हटलेला आहे. सादृश्याला आम्ही दोष म्हणण्याचं कारण काय? त्याच्यामुळे भ्रम घडतो. आमच्या बाबा, आपल्या डॉक्टर बाबाकडे ते आपले देशमाने साहेब आहे आणि त्यांचे दोन चिरंजीव आहेत देशमाने साहेबांचे, अरुण आणि वरुण. ते आवळे जावळे आहेत. ते आवळे जावळे असल्यामुळे आता मला किमान बाबाकडे आता मी जातो वी वीस एक वर्ष होत आले, मी वीस वर्षापासून त्यांना पाहतो, पण मला अजून सुद्धा तो वरुण कोण अरुण कोण काही लक्षात येत नाही. मी ते अरुणलाच कधी वरुण म्हणतो आणि वरुणलाच कधी अरुण म्हणतो. ते म्हणले अहो तुम्हाला किती वेळा सांगायचं मी अरुण आहे. मग त्याला अरुण म्हणलं, अहो तो अरुण काल गेला, हो मी वरुण आहे. <laughs> पण ते काही लक्षात येत नाही, कारण ते आवळी जावळे आहे, दिसायला ती सारखीच आहे. मग ते सारखेपणा असणं काय दोष आहे का त्यांचा? पण त्यामुळे अध्यास घडायला लागला ना, मग आता काय म्हणावं लागेल? <laughs> दोष म्हणावा लागेल, असं आहे. म्हणून म्हणतात वास्तविक दोन पदार्थात सादृश्य असणं हा काय नाही, दोष नाही. तथापि रज्जू आणि सर्प यामध्ये सादृश्य असल्यामुळे काय होतो आपल्याला? भ्रम होतो. कोणतं सादृश्य आहे म्हणून भ्रम होतो? लांबटपणा सादृश्य आहे म्हणून रज्जू रज्जू नाही वाटत, काय वाटते? सर्प वाटते. वाटेनं वाटला, वाटेनं वाटला म्हणजे काय काय घडतं मग पुढे बघा ना. खर्जेचा सा लागतो का?
<laughs> नाही, सर्प वाटल्याच्या नंतर खर्जेचा सा लागतो का? न लागत. आणि पंचमचा प तरी आणि मध्यम येईल का मग? <laughs> नाही ना. मग त्या वेळेला ठाई चाळ धुमाळी चाळ दोन्ही गाऊन मोकळा होतो तो. मग पंचम आणि मध्यम न लागता कस का गायला त्याला विचारा जाऊन. <laughs> आपल्याला काय माहिती होतं की नाही एवढा अनर्थ कशामुळे आहे ना? तो भ्रम झाल्यामुळे, सादृश्य दोषामुळे हा भ्रम झाला बघा. म्हणून म्हणतात सादृश्य असल्यामुळे भ्रम होतो आणि म्हणून सादृश्य काय आहे? सादृश्याला दोष म्हटले आहे. आता हे त्याप्रमाणे आता कोणते दोन दो कोणत्या दोघांची सिद्धीच नाही? वा, प्रमाता आणि प्रमाणाच्या स्वरूपाची सिद्धी नाही, म्हणून त्यांच्या ठिकाणी काय नाही सांगण्याची आवश्यकता नाही, दोष नाही. म्हणजे प्रमात्याच्या ठिकाणी कोणता दोष नाही सांगण्याची आवश्यकता नाही, लोभ भयादी, आणि प्रमाणाच्या ठिकाणी पित्त मला एवढंच. हेच दोन महत्वाचे वाक्य, त्याचा आशय हा पुढचा आहे. वेगात थोडंसं वाचतो आपण, फक्त पटकन बोला. त्याचप्रमाणे एक प्रमाता, दोन प्रमाण. प्रमाता म्हणजे खाली दिलं बघा पाहणारा, आणि प्रमाण म्हणजे पाहण्याचे साधन आहे ना. प्रमाण म्हणजे पाहण्या, ज्याच्याद्वारा पाहतो, म्हणून आपण डोळ्याला काय म्हटलो? प्रमाण, कारण ते काय पाहण्याचं साधन आहे. आणि आपल्याला काय म्हटलो? प्रमाता, कारण पाहणारा आहे. म्हणून म्हणतात प्रमाता व प्रमाण दोघांची बंधाचे अध्यासास आवश्यकता असते. म्हणजे प्रमाता आणि प्रमाणाच्या ठिकाणी असणाऱ्या दोघांच्या दोषाची बंधाच्या अध्यासाला काय आहे? आवश्यकता आहे. पण ते दोष सिद्ध होतात का? नाही. म्हणजे कारण कारण ज्या ज्ञा ज्यास ज्ञान होते त्याला काय म्हणतात? प्रमाता. अंतकरण अवच्छिन्न चैतन्याला काय म्हणतात? प्रमाता. बघा अंतकरण विशिष्ट, अंतकरण अवच्छिन्न म्हणजेच विशिष्ट म्हणणं, अवच्छिन्न म्हणणं. अवच्छिन्न म्हणलं का ते अवच्छेदवाद आहे, विशिष्ट म्हणलं की आभासवाद आहे, एवढाच फरक आहे. दोन्ही शब्द आपण प्रयोग करू शकतो. बघा अंतकरण विशिष्ट चैतन्य त्याला काय म्हणतात? प्रमाता. सगळे बोलले पाहिजे, थांबता कामा नये. प्रत्येकाला वाटलं पाहिजे कोण पाठ फक्त मी एकटाच ऐकतो, आणि मग त्यावेळेला उत्तर देण्याची जबाबदारी कोणावर असेल? एकट्यावर, म्हणजे प्रत्येकावर. हं? बघा मग अंतकरण विशिष्ट चैतन्य तो कोण? <clears throat> प्रमाता. व ज्या इंद्रियाच्या साहाय्याने ज्ञान होते ते कोण? प्रमाण. आपल्याला स्पर्शाचं ज्ञान होतं, मग प्रमाण कोण? प्रमाण कोण? तो इंद्रिय. रूपाचं ज्ञान होतं, प्रमाण कोण? चक्षुर इंद्रिय. शब्दाचं ज्ञान होतं, प्रमाण कोण? श्रोत्र इंद्रिय, कर्ण इंद्रिय आहे ना. गंधाचं ज्ञान होतं, प्रमाण कोण? घ्राण इंद्रिय. रसाचं ज्ञान होतं, प्रमाण कोण? रसन इंद्रिय. म्हणजे ज्या इंद्रियाच्या द्वारा ज्या विषयाचं ज्ञान होतं त्यावेळेला ते इंद्रिय काय असतं? प्रमाण असतं. आणि पाहणारा प्रमाता असतो, आणि ज्या विषयाला पाहतो ते प्रमेय असतं, आणि त्या प्रमात्याच्या ठिकाणी दोष लागतो लोभ भयादी, प्रमाणाच्या ठिकाणी दोष लागतात पित्तमलादी. ते कुठे भेटतात? दृष्टांतात भेटतात. कुठे भेटत नाही? दाष्टांतात भेटत नाही. म्हणून काय अध्यस्त नाही? आत्म्याच्या ठिकाणी अहंकारादी बंध हा कार्य अध्यास कार्य अध्यास संभवनीय नाही, ते सांगतात बघा. आता <clears throat> अध्यास होण्यास प्रमात्याच्या ठिकाणी ठळक अक्षरात दिलं, बरोबर इथपर्यंत वाचलं ना आपण. प्रमाता व ज्या इंद्रियाच्या साहाय्याने ज्ञान होते ते प्रमाण म्हणतात. आता अध्यास होण्यास प्रमात्याच्या ठिकाणी लोभ भयादी आणि प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी दोष असावे लागतात. म्हणजेच काय, म्हणजे प्रमाता व प्रमाणाचे स्वरूप अध्यासाहून पूर्वकाली असले पाहिजे. ज्याच्या ठिकाणी दोष सांगायचा तो पूर्वी असला पाहिजे ना. ज्या मुलाने कडं घेतलं म्हणायला तो मुलगा पूर्वी असला पाहिजे. तर ज्यांच्या ठिकाणी दोष सांगायचे ते पहिले असले पाहिजे. कोणाच्या ठिकाणी कोणता दोष सांगायचा? प्रमात्याच्या ठिकाणी लोभभयादी आणि प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी. मग हे दोष सांगण्याकरता ते दोघं असले पाहिजे की नाही अगोदर बंधाचा अध्यास होण्यापूर्वी? पण ते आहे का? का ते बंधातच येतात? ते बंधातच येतात. मग ते नाही म्हणल्याच्या नंतर त्यांच्या ठिकाणी दोष नाही हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे का तुम्हाला? नाही. असं कोण बोलतो कोणाला? पूर्व पक्ष बोलतो सिद्धांताला उत्तर पक्षाला, किंवा पूर्वमीमांसक बोलतायत उत्तर मीमांसकाला. म्हणजेच प्रमाता व प्रमाणाचे स्वरूप अध्यास पूर्वकाली असले पाहिजे आणि त्यांच्या ठिकाणी दोषही असला पाहिजे. त्यांच्या ठिकाणी काय असला पाहिजे बोला? दोषही असला पाहिजे. म्हणजे प्रमाणाच्या ठिकाणी कोणता दोष असला पाहिजे एकदा बोला? लोभभयादी. आणि प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी, हे दोषही असले पाहिजे. पण हे दोष का नाही? तेच नाही. वा, कोण नाही? हम्म प्रमाता प्रमाणच नाही. ते ते तुमचं उत्तर चुकीचं नाही, ते तर सिद्ध करायचे खास. पण काय नाही, अगोदर प्रमाता प्रमाणच नाही, म्हणून त्यांच्या ठिकाणी काही नाही, दोष नाही. हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. <clears throat> बंधाचे अध्यासामध्ये प्रमात्याच्या ठिकाणी लोभभयादी किंवा प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी दोष तर नाहीतच, पण बंधाचे अध्यासाहून पूर्वी त्यांची म्हणजे कोणाची, त्यांची म्हणजे कोणाची, प्रमाता प्रमाणाची, कोणाची, प्रमाता प्रमाणाची उत्पत्तीच सिद्ध नाही. कारण ते कशात येतात? बंधात येतात. आपल्या मारुती बाबाकडनं गोष्ट तुम्ही इथे ऐकली असेल कदाचित, आम्हाला आमच्या पाठात त्यावेळेला बाबाने सांगितली होती. दसऱ्यामध्ये सगळे ते अल्बम काढले आणि ते कार्ट रागवलं. आईला विचारलं झालं काय, झालं काय म्हणजे मामा आहे, मामी आहे, काका आहे, काकी आहे, सगळ्याचे फोटो आहे, माझाच का नाही? त्या आईला वाटलं थोडी मजा घ्यावी. म्हणले बाळा तुझ्या बाबाला मी लई सांगत होते, त्यांनी काय ऐकलंच नाही, तुझे बाबा अशीच हट्टी, ते ऐकतच नाही, काय करू, त्यांनीच तुझा फोटो घातला नाही. तो म्हटला येऊ दे बाबाला, दाखवतोच त्यांना. <laughs> ते बापाचा लाडका, बाल बापाची ताटी रिगे रिगोनी बापा त्याची जेवू लागे. तो संतोषले वेगळे मुखाची उडी. बाप आला जेवायला बसला पण हे न रिगे, हे मागे मागेच रिगे. <laughs> तिला विचारलं आज बाळू माझ्यासोबत जेवायला काय येत नाही? म्हणले तो रुसला. म्हणले का? त्यालाच विचारा. त्याला बाळू काय झालं? म्हणले बोलायचं. अरे काय झालं? म्हणले बोलायचं. म्हणलं अरे झालं तरी काय? तो म्हणलं माझा फोटो का नाही? ते बापाला कळाले काय म्हणायचं. ते म्हणले अरे बाबा चुकलंय आमचं, आता जेव्हा आपण चांगला आपलं फोटो स्टुडिओ जवळच आहे, नाही तर आता मोबाईल सुद्धा भारी भारी आलेत, खूप छानपैकी फोटो काढून त्याच्यामध्ये दोघाचाही आता फोटो ठेवू. तो मला आता काय जेव्हाच पाहिजे तेव्हा नाही, आता कशाला.
आता ते कार्ट काही समजून घे ना, बाप रागवला म्हणजे नालाय का म्हटले, त्यावेळेला नव्हताच तर फोटो कुठून येईल रे म्हटले. कारण फोटो असायला अगोदर तो असला पाहिजे ना. कारण कारण कोण आहे? माता पिता आहे. कार्य कोण आहे? पुत्र आहे. आणि मग अगोदर माता पिता का अगोदर पुत्र आहे ना? तसं इथे का आता काय चुकलं का? तुम्ही काहीतरी म्हणले असेल, माझ्या नाही लक्षात आलं. बरं चालू द्या, आपलं मूळ मूळ सिद्धांत पकडा आता, तात्पर्य पकडितव्य. ऐका ऐका, मुळात मुळात इथे कारण कोण नाही, हा दृष्टांतात कारण माता पिता आणि कार्य कोण? पुत्र. तसं इथे कारण कोण नाही, ते पण आता थोडस पुढे या. बंध कारण कोण आहे? बंध. आणि कार्य कोण आहे? प्रमाता प्रमाण. मग बंधरूपी कारणाच्या पूर्वी, बंधरूपी माता पित्याच्या पूर्वी कारणरूपी प्रमाताच प्रमाणच नाही, म्हणजे कारणरूपी प्रमाता प्रमाणरूपी पुत्रच नाही, तर त्यांच्या ठिकाणी दोष नाही का वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, कारण ते अगोदर असावे ना, नंतर त्यांच्या ठिकाणी ते दोष सांगतील, पण ते अगोदर नाहीतच आहे. असं कोण बोलतं? पूर्वपक्ष. ठीक ना? बघा हे पंक्ती दोन तीन बघून घ्या. कारण अहंकार कारण अहंकारादी सर्व अनात्म पदार्थ हाच काय आहे? जर बंद आहे तर त्यातच प्रमाता व प्रमाणाची काय आहे? गणना आहे. रज्जूवर सर्पाध्यास पाहणारा कोण? जो प्रमाता, तो सर्पाध्यासाच्या पूर्वी दृष्टांतात आहे की नाही? असतो. बघा हे आपण लावून घ्यायचं, दृष्टांतात तो पूर्वी असतो. तसा अहंकारादी बंद पाहणारा कोण? हा प्रमाता, म्हणजे जीवात्मा आहे ना. त्या अंतकरण विशेषण, अंतकरण किंवा सावास अंतकरण हे विशेषण, साक्षी विशेष आणि दोघं मिळून बनणारा विशिष्ट तो प्रमाता जीव संसारी, तो असला पाहिजे कधी? बंधाच्या अध्यासाच्या पूर्वी. पण बंधाचा अध्यासातच तो येतो, तो अगोदर नाही. मग त्या प्रमात्या ठिकाणी काय दोष नाही सांगण्याची आवश्यकता नाही, प्रमात्या ठिकाणी लोभ भयादी दोष नाही हे सांगण्याची आवश्यकता नाही. ते आता सांगतात बघा, रज्जूवर सर्पाध्यास पाहणारा जो प्रमाता तो अध्यासाच्या पूर्वी असतो, तसा अहंकारादी बंध पाहणारा प्रमाता पूर्वी असला पाहिजे. पण तो तो म्हणजे कोण? प्रमाता. असणे बंधाच्या अध्यासा तो असणे संभवनीय नाही. कधी? बंधाचा अध्यास होण्याच्या पूर्वी. मग त्याचे स्वरूपच जर सिद्ध होत नाही तर त्याच्या ठिकाणी दोषाची सिद्धी होत नाही. हे कसे ठरते? आपोआपच ठरते. याला म्हणायचं कैमुतिक न्याय. काय म्हणायचं? कैमुतिक न्याय. आता एकाने काय केलं? चितपट केलं. कोणाला? हिंद केसरीला. आणि मग हिंद केसरी हिंद केसरी कधी झाला? हजारो कुस्त्या खेळून. आणि याने त्या हिंद केसरीला चितपट केलं तर लगेच हा काय हा काय झाला मग आता? हिंद केसरी. त्याला म्हणले कसं काय हिंद केसरी? म्हणजे त्या काडी पहिलवानला त्यांनी कुठं पाडलं, मग त्याला कसं काय हिंद केसरी म्हणतात? अरे म्हटले लाखो पहिलवानला ज्यांनी पाडलं त्याने याला याने त्याला चितपट केल्याच्या नंतर आता बाकीच्याला करण्याची आवश्यकता नाही ना. त्याला प्रधान मल्ल निब्र न्याय म्हणा किंवा शते पंचाशत न्याय म्हणा. तसं या ठिकाणी काय नाही, कोणाचं स्वरूप सिद्ध नाही बंधाच्या अध्यासापूर्वी, प्रमाताने प्रमाणाचे स्वरूप सिद्ध नाही, तर त्यांच्या ठिकाणी लोभभयादी दोष नाहीत हे कैमितिक न्यायाने काही सांगण्याची आवश्यकता नाही. कैमितिक ते प्रधान मल्लन ते बाकी बाजूला ठेवा. कैमितिक न्याय, कैमितिक न्यायाने सांगण्याची आवश्यकता नाही. कैमितिक न्याय म्हणजे अगदी सोपं, त्या उंटाच्या आंबारीवरनं जिथे पाणी फिरतं तिथे शेळीच्या आळापण्या बुडणार की नाही? निश्चित बुडणार. तसं प्रमा त्याला कैमितिक न्याय म्हणतात. तसं प्रमाता प्रमाणाची जर सिद्धी नाही तर त्यांच्या ठिकाणी दोष नाही हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. ठीक ना? बघा, तसा अहंकारादी बंध पाहणारा प्रमाता हा पूर्वी असला पाहिजे, पण तो असणे संभवनीय नाही. त्याचे स्वरूपच जर सिद्ध होत नाही तर त्याच्या ठिकाणी दोषाची सिद्धी होत नाही. हे कसे ठरते? आपोआप ठरते. म्हणजे हे सगळ्याला कळतं, हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आद्यास होण्यास दोष तर असला पाहिजे आणि दोष तर कुठला सिद्ध होत नाही. म्हणजे सामुग्री असली पाहिजे, सामुग्रीपैकी कोणती सिद्ध झाली? कुठलीच नाही. सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार नाही, दोषत्रयी नाही आणि पदार्थ प्रतितीला येतो. मग कसा तो सत्य असला पाहिजे, असं कोणाचं मत? पूर्वपक्ष. बघा, त्याचा अभाव आहे. कशाचा अभाव आहे? दोषाचा अभाव आहे. म्हणून अहंकारादी अनात्म पदार्थ आत्म्यावर काय आहेत? आद्यस्थ आहे. हे म्हणणे काय नाही, संभवत नाही. कोणाच्या मते? पूर्व पक्षाच्या मते. कारण आत्म्यावर बंध जर आद्यस्थ नाही तर आत्मज्ञानाने त्याची काय होणार नाही? निवृत्ती होणार नाही. म्हणजे मोक्ष कशाने होणार नाही? ज्ञान. आता म्हणसाल का तुम्ही वाचून ज्ञाने म्हणे की उपाय करशी जितिके ती गुंपिशी अधिके रुखी, असं म्हणता येईल का? पूर्व पक्षाच्या मताने आणता म्हणता येणार नाही. पण फक्त आम्ही आजच्या उद्या दिवसच म्हणणार नाही, आहे ना? परवा दिवशी पुन्हा म्हणणार, कारण आमचा सिद्धांत सिद्ध आहे. कसा तो आपण सिद्धांती बोलतील तेव्हा पाहू. आता ह्या दोन तीन पंक्ती एवढ्या वाचतोय एक दोन मिनिटामध्ये. आता ज्याप्रमाणे सर्पाध्यास होण्यास अधिष्ठान रज्जूचे अज्ञान असते, त्या अज्ञानाचे कार्य कोण? सर्प होतो. त्याप्रमाणे आत्म्यावर बंधाचा अध्यास होण्यास आत्मस्वरूपाचे अज्ञान असले पाहिजे. म्हणजे त्या अज्ञानाचे कार्य कोण? अहंकारादी बंध, बंधाचा अध्यास घडेल. यात अधिष्ठानाचे अज्ञान हे काय आहे? कारण असून तेही अध्यस्थ, म्हणजेच ते अध्यस्थ आणि म्हणूनच त्यास काय म्हणतात? कारणाध्यास. आपलं ते दृष्टांतात बघितलं ना आपण, रज्जूचे विशेष स्वरूपाचा अज्ञान तो कारणाध्यास आणि दिसलेला सर्प हा कार्याध्यास. तसं या ठिकाणी आत्म्याचा विशेष स्वरूपाचा अज्ञान कारणाध्यास आणि त्याच्यावर दिसलेला बंध तो कार्याध्यास. आता बंध कसा अध्यस्थ नाही हे सांगून झालं, म्हणजे कार्याध्यास कसा असंभवनीय आहे हे सांगितलं का, सामुग्री भेटत नाही म्हणून. तसं कारणाध्यास सुद्धा असंभव कसा आहे ते आता सांगणार, पण त्याचा विचार आपण उद्याच करू. फक्त ती संगती ती दोन पंक्ती देतात तेवढी वाचू. त्या अधिष्ठानाचे अज्ञान हे कारण असून तेही अध्यस्थ आहे म्हणून त्यास काय म्हणतात? कारणाध्यास म्हणतात. आणि त्या अध्यस्थ अज्ञानाचे कार्य कोण? अहंकारादी बंध, त्यास काय म्हणतात? कार्याध्यास म्हणतात. कार्याध्यासाला काय सामुग्री लागते व त्या सामुग्रीचा बंधाच्या अध्यासाविषयी कसा अभाव कसा आहे हे वर आता मी नुकते सांगितलेच आहे. आता कार्याध्यासाचे कारण जे आत्मस्वरूपाचे कोण? अज्ञान, तेही आत्म्याच्या ठिकाणी कसे नाही?
संभवनीय नाही हे काय करतो? दाखवतो. त्याला म्हटले दाखवा, तो म्हटला आता मी परवा दाखवतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.